अत्यंत आनंदाचा, अत्यंत भावनिक, जत शहराची दिशा बदलणारा कार्यक्रम आज आपल्या कॉलेजच्या या पवित्र सभागृहामध्ये होतोय. अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं या आपल्या सभागृहामध्ये येण्याचा योग येतोय, परंतु आज जो कार्यक्रम आहे तो आगळा वेगळा आहे, आपल्या सर्वांना आनंदित करणारा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जत शहर आणि जत ग्रामीण भागासाठी ज्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे कष्ट घेऊन भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राजकारणामध्ये कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ज्यांनी प्रवेश केला, सामाजिक कामामध्ये त्यांचा कुणी हात धरू शकत नाही. जत शहराला वेगळी ओळख देण्यासाठी वेगवेगळ्या संस्था निर्माण केल्या. नुसत्या संस्था निर्माण करून ते थांबले नाहीत, तर त्या संस्था नावारूपाला आणल्या. असे आपल्या सर्वांचे लाडके नेते आज आपल्या जत शहराचे जनतेतून 2500 मताच्या फरकाने नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत, असे डॉक्टर रवींद्र आरळी साहेबांचा सत्कार करण्याचा हा कार्यक्रम आहे. मी त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. जत शहरातील मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, भारतीय जनता पार्टी सोबत येण्याचा निर्णय घेतला आणि डॉक्टर साहेबांसारखा एक निष्कलंक माणूस, ज्या माणसाकडे व्हिजन आहे, अशा माणसाला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती बसवलं आणि त्यांच्यासोबत आमचे 12 नगरसेवक निवडून दिले. त्याबद्दल जत शहरातल्या सर्व मतदारांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक आभार व्यक्त करतो. डॉक्टर साहेबांच्या सत्कारासोबत एक दुसरा सत्कार होतोय. तो सत्कार एका विद्वानाचा होतोय. गेली अनेक दशकं ज्यांनी साहित्यावरती काम केलंय, ज्यांनी जत आणि जत परिसरातील 18 पगड जातीतील 12 बलुतेदारांच्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्यांच्या पोरांना शिक्षण देण्याचं पवित्र काम केलेलं आहे, अशा डॉक्टर श्रीपाद जोशी सरांना गदी माडगुळकर यांच्या नावानं जो पुरस्कार पुण्यामध्ये मिळाला, त्यासाठी त्यांचा सन्मान करण्याचा दुसरा कार्यक्रम इथं आपण केलेला आहे. मी डॉक्टर साहेबांचं पुरस्कार तर तुम्हाला खूप मिळालेले आहेत, परंतु गदिमांच्या नावानं एक मोठा पुरस्कार आपल्याला मिळाला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की परमेश्वराने तुम्हाला शतायुषी करावं, कारण बोलणारे 1 लाख असतील तर लिहिणारे खूप कमी असतात. मला बोलता येतं, मला लिहिता येत नाही, परंतु डॉक्टर श्रीपाद जोशी सर असं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे ज्यांना बोलता पण येतं आणि लिहिता पण येतं. त्यामुळं परमेश्वराने तुम्हाला शतायुषी करावं. तुमच्या हातून खूप लिखाणाचं काम आणि जे लिखाणाचं काम मानव जातीच्या आयुष्यामध्ये बदल घडवणार असेल असं लिखाण करण्यासाठी तुम्हाला शतायुषी परमेश्वरानं करावं अशी परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर आरळी मॅडम, डॉक्टर साहेबांचे चिरंजीव डॉक्टर ऋषिकेश आरळी साहेब, आपल्या कॉलेजचे सगळे प्रिन्सिपल, सगळा स्टाफ, डॉक्टर साहेबांच्या वरती प्रेम करणारे आपल्या संस्थेतील सर्व कर्मचारी असतील, सर्व सहकारी असतील आणि तुम्ही सर्व विद्यार्थी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आलाय, पण तुम्हाला सुद्धा अभिमान आहे, आमचे डॉक्टर साहेब आता नगराध्यक्ष झालेले आहेत. असे सर्व विद्यार्थी मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, राजकारण आपण कशासाठी करतो? राजकारणाचा अर्थ काय आहे? राजकारण हे फक्त पद घेण्यासाठी नाही आहे. राजकारण हे फक्त सत्ता उपभोगण्यासाठी नाही आहे. भारतीय जनता पार्टीचं राजकारण करण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. 20% राजकारण, 80% समाजकारण या तत्वावरती भारतीय जनता पार्टी काम करते. डॉक्टर साहेबांची तीच भूमिका राहिली आहे. आतापर्यंत त्यांनी पूर्ण समाजकारण केलंय. आता राजकारण करण्याची अधिकृतपणे संधी जत शहरातल्या लोकांनी दिली आहे. मी जत शहरातल्या सर्व लोकांना डॉक्टर साहेबांच्या वतीनं मी आश्वासित करतोय की ज्या भावनेनं डॉक्टर रवींद्र आरळी साहेबांना तुम्ही नगराध्यक्ष केलाय, त्या भावनेमध्ये तुमचा कुठंही अपमान होणार नाही. तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये एकदाही असं वाटणार नाही की आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान केलं आणि त्याचा आम्हाला काहीतरी पश्चाताप होतोय, अशी अजिबात वेळ हे जत शहरातल्या लोकांच्या वरती येणार नाही. असं काम डॉक्टर साहेबांच्या सोबत मी खांद्याला खांदा लावून आम्ही शहरातल्या लोकांच्यासाठी करू, हा शब्द आपल्या माध्यमातून देतो.
जगातल्या सर्वात जास्त प्रगल्भ लोकशाही असणाऱ्या भारतामधले आपण नागरिक आहोत. काही देशांमध्ये लोकशाही आहे, परंतु भारतातील लोकशाही ही वेगळ्या पद्धतीनं काम करते आहे. आज आपल्या या लोकशाहीमध्ये सर्वात महत्वाचा प्रक्रियेचा भाग म्हणजे निवडणूक आहे आणि त्याच्यानंतरचा मतदार आहे. निवडणुकीची प्रक्रिया ही लोकशाहीचा गाभा आहे आणि चांगल्या पद्धतीनं भीती नसणाऱ्या वातावरणामध्ये भारतामध्येच निवडणुका होतात आणि तशा पद्धतीची निवडणूक आपल्या शहरामध्ये झाली आहे. डॉक्टर साहेबांच्या पाठीशी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ सक्षमपणे आहेत. त्यांचे अनेक वर्षाचे संबंध आहेत आणि तुम्हाला आठवत असेल, आपल्या चौकातल्या सभेच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांचा एका कामासाठी फोन आला होता आणि मला असं असं डॉक्टर साहेबांची सभा सुरू आहे आणि त्यांनी इतक्या भारी शुभेच्छा दिल्या फोनवरून आणि खरं तर वातावरण त्या दिवशीच बदललं. सगळे उमेदवार म्हणायला लागले मुख्यमंत्री साहेबांचा फोन आला पाहिजे. ते पहिल्यांदा तुमचा फोन बघून सगळीकडचे मलाही फोन यायला लागले, तिथल्या आमदारांना फोन, मुख्यमंत्री महोदयांची सभा राहू द्या पण एक फोन जरी आला तरी आमचं काम होऊ शकतं. म्हणजे असे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत, तर त्यांच्या नेतृत्वात आपण चांगलं काम आपल्या शहरामध्ये करणार आहोत. काही चिंता कोणी करण्याचं कारण नाही. आणि डॉक्टर साहेब हा माणूस आयडियल माणूस आहे. डॉक्टर साहेबांनी आता बोलले की ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत, ही गोष्ट खरी आहे. डॉक्टर साहेबांचं आणि माझ्या वयामध्ये जरी फरक असला तरी आम्ही चांगले मित्र आहोत. आमची एकदम चांगलं, बरोबर ना? नाही, तुम्ही म्हणणार नाही माझा मित्र म्हणला तर गडबड होऊन जाईल. डॉक्टर साहेबांचं आमचं <laughs> आणि त्यामुळं डॉक्टर साहेब कुणालाही घाबरत नाहीत, फक्त त्यांच्या सौभाग्यवतीला घाबरतात. आणि अनेक वेळा जेव्हा आमचं बोलणं झालं तेव्हा ते म्हणजे माझी बायको म्हणते निवडणूक लढवायची नाही, राजकारण्यांना शिव्या देतात आणि त्यामुळे त्यांचा राजकारणावरती विश्वास उडालाय मागच्या निवडणुकीमुळं. मी म्हणलं डॉक्टर साहेब मॅडम बेंगलोरला गेलेले आहेत, त्या संधीचा आपण फायदा घेऊ, आपण त्यांना सांगायलाच नको. आणि एकदा आपली उमेदवारी घोषित झाली का मग त्यांची जबाबदारी वाढती आहे. आणि मग ते डॉक्टर साहेब मला म्हणले ते प्रचाराला पण येणार आहेत, मला असं सांगितलंय. आणि 4 दिवसानंतर मी बघतोय तर मॅडम सगळ्यात पुढे प्रचार करायला आहे की आमच्या मिस्टरांना तुम्ही निवडून द्या. म्हणजे गमतीचा भाग सोडून द्या, परंतु पाठीमागं त्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये थोडक्या मतांना हरल्या होत्या आणि आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी होती. आणि डॉक्टर साहेब लोक असे करते लोक, मी म्हटलं काही चिंता करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आम्ही रात्रीचा सगळे दिवस करू. सगळी कॉलेजची तुमची टीम आहे, शहरातील भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे शहरातले नेते आहेत आणि सगळ्यांनी ठरवलं की काही झालं तरी आता या निवडणुकीमध्ये आपण लोकांच्यापर्यंत जायचं, आपली भूमिका लोकांना समजावून सांगायची. आम्ही एक ब्लूप्रिंट तयार केली होती आणि आम्ही ती लोकांच्या समोर मांडली. लोकांना इतकी ती आवडली, लोकांनी आम्हाला बऱ्याच जणांचे आम्हाला फोन आले, सगळ्याच आपल्या पदाधिकाऱ्यांना फोन आले की तुम्ही जे जत शहराचं पुढच्या 5 वर्षामध्ये काय तुम्ही व्हिजन करणार आहे ते तुम्ही मांडलंय आणि ते आम्हा सगळ्या लोकांना आवडलंय. तर अशा चौबाजूनं व्यवस्थितपणे निवडणूक पार पडले. आता डॉक्टर साहेब तुमची जबाबदारी खूप वाढली आहे, कारण लोकांच्या अपेक्षा खूप आहेत. आपण त्यांना सूर्य, चंद्र, विमानतळ सोडून सगळं देतो म्हणून सांगितलंय, बरोबर ना? बरोबर ना? ह्याच्या म्हणजे काय तुम्ही मागा, आम्ही देणार. मी तर सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही फक्त वार्डात जावा, त्यांनी फक्त काही मागू द्या, तुम्ही देतो म्हणा, देतो म्हणा. यासाठी म्हणलोय कारण आपला नेता वर्षा बंगल्यावरती खमक्या बसलाय, नेता आपल्याला कुठंच कमी पडणार नाही. त्यामुळे आम्ही विश्वासानं सांगितलंय आणि जो जो शब्द दिलाय डॉक्टर साहेबांना मदत करा म्हणून किंवा आमच्या नगरसेवकांना मतदान करा म्हणून, तो प्रत्येक शब्द आम्ही पाळणार. एक पण शब्द त्यातला आम्ही पडू देणार नाही, कारण परत आम्हाला लोकांच्याकडे जायचं आहे ना, खोटं बोलून राजकारण होत नाही. आणि म्हणून खूप चांगलं काम करायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलंय आणि तशा पद्धतीनं लोकांनी पण आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे. डॉक्टर साहेबांना भीती वाटत होती, अरे मला तुम्ही नगराध्यक्ष पदाला उभा करताय, मग माझ्या विधान परिषदेचं काय आहे? एवढं काय चिंता करताय? राजकारणामध्ये जे मिळतंय ते घ्यायचं आणि राहिलेल्यासाठी परत भांडायचं, अशी राजकारणाची पद्धत असते. त्यामुळे आता नगराध्यक्ष पद मिळालं, परत आपण भांडू ना, मागणी करू, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू की आता आम्हाला जबाबदारी तुम्ही दिली, आम्ही ती पार पडली, आता आमचं पुढचं काय? म्हणजे राजकारणाची तुमच्या पण आयुष्यात हेच ठेवा, मला सगळंच पाहिजे असणार, जे मिळतंय ते घ्यायचं, परत पुढच्या गोष्टीसाठी भांडायचं. आणि त्यामुळे डॉक्टर साहेब त्याबाबत पण तुम्ही चिंता करू नका. काही काही लोक म्हणले डॉक्टरांची गेम करायला लागलेत, लोक डॉक्टरांनी सांगतात ना, आपल्याला लय रती महारथी माणसं आहेत, तोंडावर आमच्या एक बोलते तर मागं डॉक्टर साहेबांना वेगळं सांगतात, मला वेगळं सांगतात. अरे आमच्या दोघांचं ट्युनिंग इतकं भारी आहे ना, काही चिंता करू नका. जोपर्यंत जत तालुक्याचं संपूर्ण कायापालट होत नाही तोपर्यंत आम्ही दोघं शांत बसणार नाही, हा मी शब्द जत तालुक्यातल्या लोकांना देतोय. सर्व पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करणार आहे. जत शहर पूर्णपणे तुम्हाला बदललेलं दिसेल. आता डॉक्टर श्रीपाद जोशी सरांचा सत्कार झाला, त्यांनी त्यांच्या भाषणात पण मांडलं की गदिमा हे आटपाडीचे होते, गदिमा हे माणदेशातले होते आणि त्यांच्या नावानं मला पुरस्कार मिळाला. गदिमांच्या तालुक्यातलाच गोपीचंद, त्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला. तर गदिमांच्या माझ्या बाबतीत साम्य आहे, एक साम्य आहे की आटपाड इथला विधान परिषदेचा पहिला सदस्य गदिमा होते आणि दुसरा सदस्य मी आहे विधान परिषदेचा. हे गदिमा एक फार मोठ्या उंचीचा माणूस, गदी माडगुळकर, व्यंकटेश तात्या हे त्यांचे सख्खे भाऊ. मराठी भाषा साता समुद्रापलीकडे जर कुणी नेली असेल तर ह्या दोघांचा त्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्याबरोबर शंकरराव खरात आटपाडीचे होते, त्यांच्याबरोबर नास इनामदार आटपाडीचे होते आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्ष एका तालुक्यातल्या 4 जणांनी भूषवलं होतं, त्यामध्ये आटपाडी तालुका आहे. महाराष्ट्रातला एकच तालुका असेल की तालुक्यातल्या म्हणजे मोठ्या शहरामध्ये असतील लोक आणि का ग्रामीण भागामध्ये आणि जोशी सरांनी त्यांच्यावरती PhD केली हे मला आज कळालं, मला पण माहीत नव्हतं. नाही, जोशी सरांच्याकडे इतकं त्यांचं बोलणं म्हणजे ते वास्तव मांडतात. मी जेव्हा शाळेला होतो तेव्हा त्यांना प्रमुख वक्ता म्हणून आमच्या शाळेत बोलावलं होतं, तर काही वेळ हसायचं, काही वेळ रडायचं. ते तसे आज बोलले नाहीत, परंतु त्यांच्याकडे इतकं म्हणजे, आणि ते त्यांच्या विद्यार्थ्यांच्या जिवंत स्टोऱ्या सांगतात, प्रत्येक आयुष्यामध्ये काय घडतं. त्यांच्याकडे एवढा अनुभव आहे, 82 वर्ष त्यांचं वय आहे, इतक्या वर्षाची त्यांनी सेवा केलेली आहे. आणि आज गदिमांचं जे साहित्य आहे ते लोकांच्या समोर यावं, त्यांचं व्यक्तिमत्व लोकांच्या समोर यावं. त्यांनी आता 400 चित्रपट सांगितले, 500 चित्रपटांना गाणी लिहिली. गदिमांचं एक वैशिष्ट्य होतं, एखादा निर्माता, एखादा डायरेक्टर त्यांच्याकडे आला की अशा अशा चित्रपटासाठी तुमच्याकडून आम्हाला गाणी पाहिजे, ते मला बसा चहा घ्या, आणि चहा त्यांना करून देऊपर्यंत ते गाणी लिहून द्यायचे, चहा करून देऊपर्यंत गाणी लिहून द्यायचे. आता आपण सगळे विद्यार्थी आहे, दिवस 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 आपण वाचतो, पण एका वाक्यात उत्तर लिहायचं म्हटलं तरी आम्ही 10 वेळा चुकतो. नाही, आपली परिस्थिती तशी आहे ना, गोकमपट्टी करून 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 ते उपजत असावं लागतं, ते त्यांच्यामध्ये उपजत होतं. हा, प्रचंड म्हणजे एखादा विषय समोर आला का त्याच्यावरती लिखाण चालू, इतकं शीघ्र लिखाण त्यांचं होतं. आणि त्यांच्या नावानं डॉक्टर साहेबांना पुरस्कार मिळालेला आहे. तर तुमचं खूप खूप अभिनंदन आहे, तुम्हाला खूप शुभेच्छा आहे. आपल्या कॉलेजमधल्या सगळ्या अनिल पाटील त्यांचे, आता बाकीच्यांची मला नावं सगळ्यांची माहीत नाहीत, परंतु अनिल पाटील आणि राजू कमतकी हे डॉक्टर साहेबांना उभा करण्यामध्ये त्यांचा खूप इच्छा होती. मला आतून सांग, डॉक्टरांना तयार करा, डॉक्टरांना तयार करा. एवढं थांबा, आपण योग्य वेळी डॉक्टर साहेबांना बोलू. आताच बोललो तर डॉक्टर बिथरलं तर परत आपला अवघड होईल, आणि म्हणून आपण डॉक्टरांना काही बुजवायला नको. परंतु आणि त्यामुळं डॉक्टर साहेबांच्या वरती प्रेम करणारी तुमची टीम आहे आणि हे निस्वार्थ प्रेम करणारी लोक आहेत. अशी टीम असल्याशिवाय हे काम होत नाही. निवडणूक हे टीमवर्क आहे, ते कुठल्या एकानं होत नाही. एकटा गोपीचंद पडळकर काय करू शकत नाही, एकटे डॉक्टर साहेब काय करू शकत नाही. हे टीमवर्क आहे आणि त्यामुळं आम्हाला माहीत असणारे, आम्हाला माहीत नसणारे असे असंख्य लोक असतील की ज्यांनी डॉक्टर साहेबांना नगराध्यक्ष होण्यासाठी काम केलेलं आहे, पण ते आमच्यापर्यंत पोहोचू पण शकत नाही आणि पुढेही पोहोचणार नाही. त्यांनी डॉक्टर साहेबांसाठी बाहेरून आले असतील, त्यांनी पाहुण्यांना फोन केला असेल, मुलीला फोन केला असेल, जावायला फोन केला असेल, सासू सासऱ्यांना फोन केला असेल, हे आमचे डॉक्टर साहेब उभा राहिले, आम्हाला काय माहीत आहे, ती लोक कुठले आहेत हे पण माहीत नाही. म्हणजे ज्यांनी काम केलंय आम्हाला दिसतायत त्यांचंही आभार, ज्यांनी काम केलंय पण आम्हाला माहीत नाही ते अदृश्य आहेत, त्याही सगळ्या लोकांचे आभार आहेत, मनापासून आभार आहेत. कारण डॉक्टर साहेबांची ही निवडणूक अत्यंत महत्वाची होती. माझी जशी 2024ची विधानसभेची निवडणूक महत्वाची होती तशीच डॉक्टर साहेबांची होती, कारण मी 5 वेळा पडलो होतो आणि डॉक्टर 3 वेळा पडले होते. त्यामुळं मी जर परत निवडून आलो नसतो, मला राजकारण सोडावं लागलं असतं. डॉक्टर साहेबांची काही गडबड आहे, डॉक्टर साहेबांनी आम्हाला परत दारात उभाच केलं नसतं. जायचं कुठं हा प्रश्न निर्माण झाला असता. मग तालुक्यातल्या पण लोकांनी कुठं जायचं? त्यामुळे आमच्यासाठी अत्यंत महत्वाची निवडणूक होती. आता मी काल परवाच आम्ही नाट्यगृहाच्यासाठी जागेची पाहणी केली. शहरामध्ये जागेची अडचण आहे, आम्ही आता जागा शोधतोय. काल मी डॉक्टर साहेब बैठक घेतली प्रांत साहेब तहसीलदारांची आणि त्यांना सूचना दिलेत, डॉक्टर साहेब खुर्चीमध्ये नगराध्यक्षाच्या बसण्यापूर्वी तुम्ही शहरातल्या सगळ्या सरकारी जागांची माहिती अधिकृतपणे आम्हाला द्या, त्याचं एक रजिस्टर वेगळं तयार करा. परत म्हणा तहसीलदार मला माहीतच नाही, सीओ म्हणणार मला काय माहीतच नाही, प्रांत साहेब म्हणावं कुठाही जागा काय नाही. सगळ्यांनी यादी तयार करा, शहरामध्ये सरकारच्या जागा किती आहेत, ओपन प्लॉट किती आहेत, त्याची सगळी लिस्ट आम्हाला पाहिजे. त्यानुसार आम्हाला पुढं काम करता येईल. आणि पुढच्या 8 दिवसाच्या आतमध्ये भूमी अभिलेखला आदेश दिलाय की तात्काळ सगळे ह्याचं रजिस्टर तयार करून एक तहसीलदार साहेबांच्या ठेवा, एक सीओ साहेबांच्या ठेवा, एक प्रांत साहेबांच्या ठेवा. म्हणजे उद्या परत कुठलं काम करायचं म्हटलं तर आम्हाला हे शोधा ते शोधा ह्याला फोन करा, असली काहीच भानगड उरणार नाही. म्हणजे आम्ही दुसऱ्या दिवसापासूनच आम्ही कामाला लागलोय. आणि 5 वर्षामध्ये डॉक्टर साहेबांच्या या कार्यकाळामध्ये जत शहर संपूर्ण बदललेलं असेल अशी परिस्थिती आम्ही निर्माण करतोय, अशी परिस्थिती. मग त्या प्राणी संग्रहालय असेल, प्राणी संग्रहालय 2028ला पूर्ण होईल अशा पद्धतीची आम्ही रचना आखतोय. वॉटर पार्कसाठी आम्हाला जागा नाही, आम्ही जागा शोधतोय. पत्रकार मित्र इथं आहेत, सरकारची जागा नाही. जर आम्हाला व्यवस्थित जागा मिळाली तर ती जागा आम्ही वॉटर पार्कसाठी शोधतोय. त्यामध्ये आमचे 2 हेतू आहेत. किमान 5000 लोक पर्यटनाच्या निमित्तानं जतला दर दिवशी आले पाहिजेत आणि त्याचं 30-40 लाख रुपयाचं इन्कम आमच्या नगरपंचायतला मिळालं, नगर परिषदेला मिळालं पाहिजे. आणि गरीब गावातले लोक राहत आहेत त्यांना घरपट्टी पाणीपट्टी आम्हाला माफ करता आली पाहिजे. आम्हाला कधी माफ करता येईल? आम्हाला गरिबाची पाणीपट्टी कधी माफ करता येईल? गरिबाची घरपट्टी कधी माफ करता येईल? आमचा इन्कम सोर्स वाढला तर. आणि हा पहिला प्रयोग आम्ही जतमध्ये करतोय, आम्ही त्यामध्ये नक्की यशस्वी होऊ, त्यामध्ये कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही. आता तुम्ही सगळे विद्यार्थी आहात, आता मी शहरातला विषय बोललो तर तुम्हाला त्या बोर होईल, त्यामुळे मी तो विषय मांडत नाही. परंतु आज पहिला सत्कार डॉक्टर साहेबांचा हा आपल्या परिवाराच्या वतीनं झाला, त्यामुळे त्याचा तुम्हालाही आनंद आहे, डॉक्टर साहेबांना आनंद आहे, मलाही आनंद आहे. आमचे डॉक्टर साहेब नगराध्यक्ष झाले याचा प्रचंड आनंद कार्यकर्ता बीजेपीचा म्हणून मला आहे आणि त्यामुळं पार्टी पण खूप खुश आहे. डॉक्टर साहेबांना 30 वर्ष आम्हाला काही देता आलं नाही आणि आज डॉक्टर साहेबांना नगराध्यक्ष आपल्याला करता आलं. मी म्हणलं डॉक्टरांना नगराध्यक्ष केलं इथंपर्यंत ठीक आहे, पण डॉक्टरांचा डोळा विधान परिषदेवरती आहे, ते तुम्ही काय विसरू नका, अशा पद्धतीची मी आठवण करून दिलेली आहे. त्यामुळे काही चिंता करू नका. परत एकदा खूप खूप शुभेच्छा आणि माझाही मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.